साखर उद्योग हा आपल्या देशाच्या कृषी क्षेत्रातील महत्त्वाचा भाग आहे. लाखो शेतकरी आणि कामगार त्यावर अवलंबून आहेत. पण साखर कारखान्यांना सध्या अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. यंदाचा साखर हंगाम सांगतेच्या दिशेनं वाटचाल करत आहे. याचवेळी साखर उद्योगाच्या आर्थिक अडचणीत भर पडू लागली आहे. दरम्यान ही कोंडी फुटण्यासाठी राज्यातील साखर उद्योगाने शासनाकडे प्रामुख्याने चार मागण्यांसाठी हात पुढे केलाय. पण या चार मागण्या नेमक्या कोणत्या आहेत आणि या आर्थिक अडचणींच्या मागची नेमकी कारणं कोणती आहेत हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात bakharlive. ऊसाच्या पेंडिंग पेमेंट्समुळे शेतकऱ्यांचा वाढता दबाव, व्यापारी देणी, ऊस तोडणी वाहतुकीची थकलेली पेमेंट्स, आधीच्या कर्जावरील हप्ते, व्याजाचा बोजा यामुळे राज्यातील साखर उद्योग आर्थिकदृष्ट्या अत्यंत गंभीर अवस्थेत आहे. यातून मार्ग काढण्यासाठी राज्यातील 200हून अधिक साखर कारखान्यांनी मुदत कर्जाचं पुनर्गठन, उर्वरित ऊस दर भागवण्यासाठी सॉफ्ट लोन यातून तत्काळ मदतीचा हात द्यावा असं साकडं राज्य शासनाला घातले. यंदाच्या साखर हंगाम सांगतेच्या दिशेनं वाटचाल करत आहे. याचवेळी साखर उद्योगाच्या आर्थिक अडचणीत भर पडू लागली आहे. केंद्र शासनानं फेब्रुवारी 2019 मध्ये साखर विक्री हमीभाव प्रति क्विंटल 3100 रुपये केला. मात्र त्यानंतर गेल्या 6 वर्षात यामध्ये वाढ झालेली नाही. या उलट यंदाच्या हंगामात शेतकऱ्यांना द्यायच्या ऊस दरात प्रति टन 250 रुपयांनी वाढ करून ती प्रति टन 3400 रुपये इतकी जाहीर केली आहे. ऊस तोडणीचा त्रैवार्षिक करार होऊन त्यामध्ये 34% वाढ करण्यात आली आहे. परिणामी साखर उद्योगावरील खर्चाचा भार वाढत चालला असून उत्पन्नाचा मार्ग पूर्वी इतकंच सीमित असल्यानं या साखर उद्योगासमोर बिकट आर्थिक आव्हानं निर्माण झाली आहेत. कोंडी फुटण्यासाठी राज्यातील साखर उद्योगाने शासनाकडे प्रामुख्याने चार मागण्यांसाठी हात पुढे केलाय. कारखान्यांच्या मुदत कर्जांना 3 वर्ष विलंबावधी देऊन 10 वर्षांकरिता कर्जाचे पुनर्गठन करावं. यायोगे कारखान्यांची बँकेतील खाती अनुत्पादक कर्जात जाण्यापासून वाचतील. शेतकऱ्यांना अद्याप द्यावयाची FRP, ऊस तोडणी वाहतूक खर्चाकरिता कमी व्याजदर, दीर्घ मुदत आणि कमी व्याजदर असलेले सॉफ्ट लोन योजना जाहीर करावी. ऊसाच्या FRPशी साखरेची विक्री किंमत सुसंगत ठेवण्यासाठी ती प्रति क्विंटल 4051 रुपये करणे आणि इथेनॉल किमतीमध्ये वाढ होण्यासाठी केंद्र सरकारकडे विनंती करावी अशा या मागण्या आहेत. साखर उद्योग नानाविध कारणांमुळे गंभीरदृष्ट्या आर्थिक अडचणीत आले आहेत. यापूर्वी शासनाकडून सन 2015 व 2019 या कालावधीत सॉफ्ट लोन देऊन मदत केली होती. याच धर्तीवर शासनानं पुन्हा मदत करावी यासाठी वित्त तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना निवेदन पाठवले. राज्य शासनाच्या मदतीवर साखर उद्योगाचे आर्थिक भवितव्य अवलंबून आहे, असं मत महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघाचे अध्यक्ष PR Patil यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर राज्यातील साखर उद्योगात शेतकऱ्यांना द्यायच्या FRP रकमेपासून ते अनेक प्रकारच्या देय रकमांची गंभीर समस्या जाणवू लागली आहे. कारखान्याच्या आर्थिक अडचणी दूर झाल्या नाहीत तर पुढील हंगाम सुरू करणंही मुश्किल होणार आहे. शासनाने यापूर्वी कर्जाचे पुनर्गठन केलं होतं, हीच कृती पुन्हा करण्याची अत्यंत गरज भासत आहे, असं साखर उद्योग अभ्यासक विजय औताडे म्हणालेत. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.